मित्रांनो नमस्कार, राम राम. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बीड ते परळी असा रूट करणार आहोत. तर आता मी सध्या telgaon ना हे telgaon नाक्याचा परिसर आहे. मी जाणार आहे आता परळीसाठी. तर रस्त्याने कोणते कोणते गाव लागतं आहे, काय काय लागतं आहे आपण आज पाहणार आहोत. तर चला let's go. आहे सध्या असं कसं सकाळचा टाईम आहे. तर मित्रांनो आता मी सध्या पेट्रोल टाकायला थांबलेलो आहोत. आता इथून परळीसाठी निघणारच आहे. तर मित्रांनो सध्या मी आता वडवणीमध्ये पोहोचलो आहे. ते माझ्या पाठीमागे पहा वडवणी आहे, हे सर्व परिसर आहे. सध्या ऊन असल्यामुळं काही जास्त हे बी नाही पडत. तर मित्रांनो हे सध्या आहे वडवणी. आपण सध्या वडवणीमध्ये आहोत. तर मित्रांनो सध्या मी आता तेलगावमध्ये आलेलो आहोत. हे पहा तेलगावची पाटी आहे आणि इथून थोडं पुढंच telgaon आहे.
हे सध्या तेलगाव आहे मित्रांनो. आपण सध्या तेलगावच्या चौकात आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौक, तेलगाव. तेलगावचा परिसर आहे सर्व. तर मित्रांनो, सध्या आपण दिंदोडमध्ये पोहोचलो आहोत. हे दिंदोड आहे. तर मित्रांनो, आता आपण शिरसाळ्यापासून पुढे निघलेलो आहोत परळीच्या दिशेने. तर सध्या आपण मोहा इथं आलो आहोत. शिरसाळ्यापासून फाटा फुटतो, त्या फाट्यापासून असा मोठा मस्त रस्ता आहे. पाहू शकता आपण, खूप मोठा असा रस्ता आहे.
मित्रांनो, आपण सध्या बोधेगावमध्ये आहोत. हे आहे बोधेगाव. आता इथं परळी जवळच आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण टोकेवाडी इथे आलो आहोत. हे आहे टोकवाडी आहे. हे टोकवाडीपासून रस्ता आहे, खूप मोठा असा रस्ता केला आहे, डांबरी रस्ता. आता परळीमध्ये आलो मित्रांनो. ओके, सध्या आपण परळीमध्ये.
हा, अजून दिसतंय बघ ते रोड. समोरून दिसतंय.
हे पहा, ही परळी आहे. तर ही परळी आहे आणि सध्या आपण ब्रिजवर आहोत. हे परळीचं रेल्वे स्टेशन आहे
गाडी आली आहे की
आणि इथं ट्रेन आलेली आहे.
वाचायला लागली.
थांब ना आपण.
गाडी आली.
मित्रांनो, शेवटी आपण पोहोचलो आता परळी रेल्वे इथे.